रात्रीचे बरोबर साडेसात झालेले आहे आणि ही बघा आतमध्ये बसले ती गवत का तर बाहेर जोरदार पाऊस पडतोय. काय सुपारी खाते वाटतं. <laughs> आणि जाम पाऊस पडतोय आणि ते कपडे कपडे काढलेले आहे आणि बेकार पाऊस बेकार पाऊस पडतोय. हे बघा एकच झड मारते, हो पेटतंय बघ कसलं बघ, जोरात पाऊस पडतोय, जोतोय जोरात. आणि लाईट पण गेली, आताच लाईट गेली. आणि इकडे आम्ही आहे ना जमीन केली होती, त्याच्यावरती बघा पूर्ण जमिनीवर पाणी आलंय. पाऊस पाऊस तरी पण कागद टाकून ठेवला होता आम्ही, पण उपयोग नाही काय. हे बघा खलं केलं होतं ना त्याच्यावरती कागद टाकलेला आहे आणि पूर्ण भिजलं. आणि पाऊस जोरदार आला आणि जोतोय पण भरपूर, नुसतं पेटतंय बघा. होय, ही सगळी शेतीची नुकसानी झालीच झाली, काही जणांनी कापणी पण केली नाही. बघ कसलं पेटतंय ते, जोरात जोतंय. हो, मस्त पेटतंय पेटतंय, जोरात पाऊस पडतोय. हा कसला पेटतंय तर नुसता फ्लॅश मारतोय वरून. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून पुन्हा एकदा कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ कशाबद्दल आहे थंबनेल बघून समजलं असेल. रोजचं आपलं वाक्य आहे. मागचा व्हिडिओ बघितला, आम्ही शेतावरती गेलो होतो फेरफटका मारायला, भात कापायला झालं की नाही बघायला. पण सकाळी गेलो आणि रात्री पाऊस एवढा जोरदार पडला ना, विजा विजा चमकत होत्या, सगळं चमकत होतं, फ्लॅश पडत होता वरून जोराजोरात. आणि अवस्था बघा काय झाली ती, ही नाचणी आहे ना पूर्ण झोपली. एवढं वादळ आलं होतं, वारा भरपूर आणि पाऊस पण जोरदार वारा सकट येत होता. आणि आम्ही आहे ना जमीन केली होती ना, हो जमीन केली ना, ते आता खड्डे खड्डे पडलेत, सारवून ठेवलं नाही ना. आता हे कागद टाकले होते आम्ही रात्री इकडे पाऊस आला म्हणून, आणि आला तर आला जोरात आला एकदाच, कमीमध्ये नाही. आणि वादळ वारा पण होता, त्याच्यामुळे हे बघा नाचण्याची अवस्था बघा काय झाली, ते पूर्ण झोपली.
का वाजलेत आता बरोबर साडेबारा झालेत आणि वातावरण बघा, चोपणी विपणी ठेवलेलं आहे चोपायला. कोण इच्छुक असेल त्यांनी या जमीन चोपायला. इथं बाबा इकडं भाकरी खात आहे, जेवतात आहे बघा. आणि आपला बबलू त्याच्या काय पसंतीत नाही. नवरात्र चालू आहे तर आमच्याकडे उपवास आहेत, त्याच्यामुळे त्याला काय मच्छी भेटत नाही, त्याच्यामुळे तो शांत शांत आहे. इकडे दाखवतो तुम्हाला आता मागचा परिसर थोडा. इकडे बघ नाचणं सुकसं घातलेलं आहे बघा. खोपटी गेल्या वेळी कसं भरलेलं होतं पूर्ण लाकडं, आता वापरून वापरून लाकडं सगळी संपलेली आहेत, अजून आहेत थोडे अर्धे. आणि आमच्याकडे आहे ना गोंड्याची फुलं आहे ना लावलेली आहे तिथं. ही वेळ आहे ती रताळ्यांची आहे, खतायची आपण नंतर. हे बघ कसं झालं ते, अवस्था बघायला झाली पावसानं, पूर्ण वाट लागली भाताची. हो तिकडं पण खाली. आणि मग मग बघा कशा झाल्या त्या, पूर्ण झोपल्या. हे गोंडे बघा विकत असतात ना दुकानात, बरोबर तसेच आहेत, पण हे आता पावसामुळे झोपल्या आहेत त्या. हे बघा कशा आहेत त्या, बांधून ठेवायला हवे. बघा गोंडे कसे आहेत. आणि ही बावच्या, बावच्याची भाजी खातात ना, बावच्याच्या शेंगांची, त्या बावच्या आहेत. असं की पक्ष्यांचा किलबिलाट, शांत वातावरण आहे. इकडं दाखवतो मला आता. पाऊस लागला ना एकदाच येतो जोरात, काय पतूच घर आहे. गावातल्या वाटा आहेत ना एक नंबर आहेत, इकडून तिकडून सगळीकडून. हे काय आता ही बाकडे गेले इथून खाली बघ, पाकडे इथं. पावसाची जरा बुलबुली असते त्याच्यामुळे येतं सावकाश. आता नाही, आता ऊन पडले. पावसाचं पण काय खरं नाही, कधी पण लागतो अचानक भयानक. काल रात्रीचंच या, सकाळपासून पाऊस नाही, रात्री अचानक पाऊस लागू लागला आणि असा तसा ना चांगला कडकडत होतं. बघा बाऊल पूर्ण कापायला झाले. हे बघा हे भात कापलेलं होतं ना, हे बघ हे भात कापलेलं होतं ना तर भिजलं सगळं. आता हे सुकवतील आणि संध्याकाळी लगेच घेऊन जातील, कारण पावसाचं काही खरं नाही.
हा तिट्टा आहे. नाही खाली रोड जातो तो माहिती आहे ना, तलीवर जातो. गणपती विसर्जनला गेलो होतो आपण, हा वरून स्टॉपवरून येतो आणि इकडे आल्यावरती समोरच घर आहे आपलं. हे बघा, हा फोड समोरून फाट्यावरून येतो खाली रोड. आणि इथं आलात समोर, तिथं पुढं गाडी लावायची. तिथून उतरलात की हे आपलं घर आहे वरच्या साईडला, लेफ्ट साईडला. आणि कोणाला विचारलं तरी सांगतीलच. आलूची पानं बघा किती आहेत. हे बघ, हे वरती समोर घर आहे. हे बघा इथं. हे माहित आहे का तुम्हाला? हे बघा, हे झाड, ह्याचा आम्ही ना चक्कर बनवायचं लहानपणी. चक्कर कसे तर तुम्हाला दाखवतो, थांबा. आणि हे चक्राने फिरवायचं, ठेवतो. हे बघ, याचं पान तुम्हाला दिसलं ना कुठं, ते कुटायचे आणि हे असे पकडायचे. नाही बघा, असे फिरवायचे. तुमच्याकडे पण असं झाड असलं ना, असंच करा. लहानपणी असंच फिरवायचं. हे बघ कसे दिसतंय ते आता. बघ चक्कर, लहानपणीची आठवण आहे की. हे बघा चक्कर असा. हे साईडची पानं कुटायची आणि ते चक्कर बनवायचं आणि फिरवायचे. कुठं आलं कापायला?
ना इथे दीपूजी एकटा माईच्या
काय आहे? नाचणी नाचणी नाचणी.
तिथनं इली ना दोन गमेला तिकडे ती एकटा.
हां हां हां, नाचणी असते. संकुच आणि वाड आहे. परत घरी आलो एक फेरी मारून. <laughs> हे बघा, हे लक्षात ठेवा आपण, बाहेर आहे असं घ्यायचं आणि असं फिरवायचं. हे बघा, चक्र चक्र. लहानपणी हे चक्र असं फिरवायचं आम्ही. चला घरी जाऊया, मस्तपैकी जेवण करूया. आणि सध्या जागरणं चालू झालेत. नवरात्रीच्या नऊ दिवस बाऱ्या बघायच्या आपल्याला. कार्यक्रम तर आमच्याकडे रोजच असतात. शक्तितुरा, नमन नको म्हणते, बाऱ्या रोजच आपल्याकडे.
चला अजून पण आपण फिरायला जाऊ कुठे कुठे, तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. व्हिडिओ आपल्या गावचेच असतात. जरा बडबड सण करायला शिका आता, कंटाळा येत असेल ना, काय सांगतो काय बडबडतो सारखं सारखं. हं. पक्षी बघा किती ओरडतात तिकडे, चिवची वाट चाललाय नुसता. चला आपण पण आता जेवूया मस्तपैकी. मित्रांनो व्हिडिओ थांबवतोय हा. बबलूला काय झालं काय माहिती. अरे बबलू, हे बबलू काय आलं, जेवलास नाही? नाही जेवलास? काय पाहिजे, मच्छी मासा हवा आहेत. कसरून मग एवढा येतो. चला मंडळी व्हिडिओ थांबवतोय, जास्त काही मोठा व्हिडिओ नाही, पण काय आता असं चालू केला नाही असा संपवला. <laughs> काही ना काहीतरी गावाकडची आठवण तुम्हाला करून देतो. बघा दोघा जण आता खात होता इथं, त्याच्या काय मनपसंतीचं नाही जेवण. चला मंडळी व्हिडिओ थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. जास्त नाही, छोटासा व्हिडिओ होता. अजून पण फिरू आपण इकडे तिकडे, आणि आता लवकरच कापणीला सुरुवात करतील सगळेजण. आमच्याकडे कसं एकाने केलं की सगळेजण चालूच करतात, कॉम्पिटिशन असते. कारण लवकर कामं संपवून, शेतीची कामं संपवून मग बाकीची पण आता दिवाळी येतील, त्याच्यानंतर बा सगळेजण कामाला जाणारे असतात प्रत्येकजण, त्याच्यामुळे घाई गडबड असते. आणतात लगेच जोडतात, आडवी बांधतात, काय जण काय जण ठेवतात जोडायचं. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी कोकणकर RG Vlogs, कोकणकर RG सौ के साथ लगे रहो थेट कोकणातून मंडळी. चलो टाटा बाय बाय.